एके दिवशी स्पायडरमॅन मुंबईच्या आकाशात उडत होता. तो त्याच्या जाळ्याने इमारतीवरून इमारतीवर झोका घेत होता. लोक त्याला पाहून टाळ्या वाजवत होते. पण काही वेळानंतर त्याला अभिमान वाटू लागला. तो मनात म्हणाला, मी जगातला सगळ्यात ताकदवान आहे. माझ्यापेक्षा कोणीच महान नाही. तेवढ्यात आकाशात एक तेजस्वी प्रकाश चमकला आणि श्रीकृष्ण त्यांच्या मोरपिसांच्या मुकुटासह प्रकट झाले. श्रीकृष्ण हसून म्हणाले, स्पायडरमॅन, तू चांगला वीर आहेस, पण अभिमान धोकादायक असतो. स्पायडरमॅन हसला आणि म्हणाला, मी सर्वांना वाचवतो, मला कोणी थांबवू शकत नाही. श्रीकृष्ण शांतपणे म्हणाले, बरं, मग हे बघूया. त्यांनी आपल्या बासरीवर मधुर सूर वाजवला. त्या सुराने स्पायडरमॅनचं जाळं चिकटणं थांबलं. तो पडायला लागला आणि मोठ्या पाण्याच्या तलावात धपाक असा पडला. त्याने घाबरून श्रीकृष्णांना म्हटलं, कृपया मला माफ करा, मला आता समजलं, शक्तीपेक्षा नम्रता मोठी असते. श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, बरोबर, जो नम्र राहतो त्यालाच खरी ताकद मिळते. त्यांनी स्पायडरमॅनला आशीर्वाद दिला आणि त्याचं जाळं पुन्हा पूर्वीसारखं मजबूत झालं. स्पायडरमॅनने वचन दिलं, आता मी माझ्या शक्तीचा उपयोग फक्त चांगल्या कामांसाठी आणि नम्रतेने करीन. श्रीकृष्ण आकाशात विलीन झाले आणि त्यांची बासरी पुन्हा गोड आवाजात वाजू लागली. शिकवण: अभिमान कधीही धरू नये. खरी ताकद नम्रतेत आणि चांगल्या कृतीत असते.